नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमध्ये दोन ठिकाणी भरती निघालेली आहे. यामध्ये सफाई कर्मचारी, शिक्षक, विशेष शिक्षक यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, ही जी भरती निघालेली आहे ते संस्थेवर निघालेली आहे आणि यामध्ये तुमची प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे नियुक्ती केल्या जाणार आहे. यामध्ये तुमची कुठल्याही प्रकारची परीक्षा घेतल्या जाणार नाही. तर बघा, ही भरती कोणत्या दोन संस्थेमध्ये निघालेली आहे आणि केव्हा तुम्हाला मुलाखतीसाठी जावं लागेल. तर बघा मित्रांनो, पहिली भरती कुठे निघालेली आहे? स्वर्गीय दौलतभाई देसाई मतिमंद मुलांची शाळा अनुदानित आहे. या ठिकाणी लक्षात ठेवायचं. श्री तखतमल होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज मागे, केडिया नगर रोड, राजापेठ, अमरावती या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. ठीक आहे. आणि यामध्ये पदाची नाव बघा.
पहिली पोस्ट आहे विशेष शिक्षक किंवा कला शिक्षक, याच्या एकूण 4 जागा आहे. ओपन 1, ST 1, OBC 1 आणि SEBC 1. आणि याची पात्रता मागितली आहे माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्रधारक व संबंधित प्रवर्गातील प्रशिक्षित RCI नोंदणीकृत, तसेच कला किंवा हस्तकला शिक्षक, मान्यताप्राप्त पदवी अथवा पदविका अभ्यासक्रम किमान 2 वर्ष. आणि जे वेतन आहे हे तुम्हाला शासन नियमानुसार दिल्या जाणार आहे. नंतरची पोस्ट आहे भौतिक तज्ज्ञ, एकच जागा आहे आणि जी पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त संस्थेची अथवा विद्यापीठाची अथवा संस्थेची फिजिओथेरपीमधील पदवी आणि वेतन आहे शासन नियमानुसार. आणि तिसरी पोस्ट आहे सफाईगार, एकच जागा आहे, पात्रता आहे चौथी पास. ठीक आहे. तर बघा, या 3 पोस्टसाठी तुमची प्रत्यक्ष मुलाखत होणार आहे आणि ही मुलाखत होणार आहे 11 ऑक्टोबरला सकाळी 11 वाजतापासून. जर तुम्हाला मुलाखतीसाठी जायचं असेल तर तुम्हाला संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचं आणि ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक सेट झेरॉक्स प्रती तयार करून त्यावर स्वतःची सही करून सोबत घेऊन जायची. आणि तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी पण सोबत लागेल. या ठिकाणी व्हॅलिडिटी तुम्हाला मागितलेली आहे आणि मुलाखतीचा पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. या पत्त्यावर तुम्हाला मुलाखतीला जावं लागेल. 11 ऑक्टोबर सकाळी 11 वाजतापासून मुलाखतीला सुरुवात होणार आहे. आणि नंबर 2ची भरती आहे मंदबुद्धी व शारीरिक अपंग विद्यालय, हथिराज कॉलनी, अमरावती, तसेच नूतन मूकबधीर विद्यालय निवासी, इंदिरा फाटा, मार्डी रोड, अमरावती. तर या ठिकाणी एकूण 6 प्रकारच्या पदांची भरती निघालेली आहे. पहिली पोस्ट आहे मुख्याध्यापक, एकच जागा आहे ओपन कॅटेगरीसाठी. यामध्ये प्रशिक्षित पदवीधर, B.Ed, RCI नोंदणी प्रमाणपत्रधारक, शिकवण्याचा 5 वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे भौतिक उपचार तज्ज्ञ, एक जागा ओपन कॅटेगरीसाठी आणि याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची किंवा संस्थेची फिजिओथेरपीमधील पदवी. नंतरची पोस्ट आहे विशेष शिक्षक, 2 जागा, याची पात्रता मागितली पदवीधर अथवा SSC प्रमाणपत्रधारक, एक पद B.Ed किंवा D.Ed MR, तसेच एक पद B.Ed किंवा D.Ed HI आणि तसेच RCI प्रमाणपत्र धारक असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट कला शिक्षक, एकच जागा आहे. याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन किंवा 12वी पास, तसेच हस्तव्यवसाय किंवा कला, संगीत, शारीरिक शिक्षक पदविका किंवा शासनमान्य 2 वर्षाचा हस्तकला प्रमाणपत्र धारक. नंतरची पोस्ट आहे वसतिगृह अधीक्षक, एकच जागा आहे ओपन कॅटेगरीसाठी. याची पात्रता मागितली उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्रधारक व साक्षांकित प्रवर्गाचे शिक्षण प्रशिक्षण उत्तीर्ण व प्रथमोपचार ज्ञान आवश्यक. आणि सहावी पोस्ट काळजीवाहक, एकच जागा आहे विमुक्त जातीसाठी आणि याची पात्रता मागितली चौथी पास आणि महिलांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. आणि जे वयोमर्यादा आहे 43 वर्षापर्यंत राहणार आहे. ओपन कॅटेगरीला 38 वर्षापर्यंत आणि मागासवर्गीयांना 43 वर्षापर्यंत राहणार आहे. आणि या ठिकाणी पण तुमची प्रत्यक्ष मुलाखत होणार आहे, 11 ऑक्टोबरलाच होणार आहे सकाळी 11 वाजतापासून. आणि तुम्हाला पण संपूर्ण आपले ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे, ते झेरॉक्स प्रतीसोबत घेऊन जायचे आणि तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी पण सोबत घेऊन जावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, या दोन ठिकाणी तुमची मुलाखत होणार आहे. आणि पत्ता जो दिलेला आहे मंदबुद्धी व शारीरिक अपंग विकास, इंदला फाटा, मार्डी रोड, अमरावती या ठिकाणी आपला मुलाखतीसाठी सल्ला जायचं.
तर या ठिकाणी तुमची प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे नियुक्ती केल्या जाणार आहे. विशेष म्हणजे तुमच्या नियुक्तीचा कालावधी या ठिकाणी किती वर्षाचा राहणार आहे हे दिलेलं नाही आहे. जेव्हा तुम्ही मुलाखतीला जाल तेव्हाच तुम्हाला माहिती पडेल की ही नोकरी कंत्राटी आहे की कायमस्वरूपी आहे. तर पण तुम्हाला वेतन जे आहे हे शासन नियमानुसार दिल्या जाणार आहे. आणि या ठिकाणी आपली ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक सेट झेरॉक्स प्रती पण त्याची सही करून घेऊन जायचं. आणि लक्षात ठेवायचं, तुम्हाला या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी पण मागितलेली आहे, ते पण तुम्हाला सोबत घेऊन जाणे गरजेचं राहणार आहे. ते दोन्ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेले आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आणि संपूर्ण PDF वाचून दिलेल्या पत्त्यावर मुलाखतीला जायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.